पावसाळ्यात जीन्स धुत असाल तर कुबट वास टाळण्यासाठी व्हिनेगरचा वापर करा. जीन्समधून येणारा कुबट वास कमी होईल. कामावर जात असताना दहा हजार पावले चाला. लिफ्टऐवजी पायऱ्यांचा वापर करा. शक्य असल्यास गाडी लांब लावून उरलेले अंतर पायी जाण्याचा प्रयत्न करा. घशात झालेला कफ आणि फुफ्फुसांची घाणी कमी करण्यासाठी गरम पाण्यात हळद मिसळून प्या. कफ निघण्यास मदत होईल. सध्या क्लाउड किचनचा वापर वाढतोय. या माध्यमातून तुम्ही स्वतःचा business सुरू करू शकता. तुम्ही घरी D I Y home decor project तयार करू शकता. business साठी फायदेशीर आयडिया मिळेल. सध्या वर्कआउट विथ पेट्स हा नवीन फिटनेस ट्रेंड वाढत चाललाय. पाळीव प्राण्यांमध्ये वॉकिंग किंवा रनिंग करून वेळ घालवा. सोलो ट्रॅव्हलिंग म्हणजेच एकट्याने प्रवास करण्यात महिलांचा सहभाग वाढतोय. ट्रॅव्हल कंपन्याही आता वुमेन स्पेशल टूर पॅकेजेस देत आहेत. तरुणाईंमध्ये कोल्ड ब्रू कॉफी प्रचंड लोकप्रिय आहे. कोल्ड ब्रू कॉफी पावसाळा आणि उन्हाळ्यात ताजेतवाने ठेवते. आजच्या तरुणाईमध्ये इको फ्रेंडली फॅब्रिकचे कपडे ट्रेंडमध्ये आहेत. यात कॉटन, लिनन, खादी आणि बांबू फॅब्रिक यासारख्या नैसर्गिक कपड्यांचा समावेश आहे. संध्याकाळच्या वेळी देवघरात दिवा लावा. यामुळे संपूर्ण घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, तसेच मानसिक विश्रांती मिळते.